तुमची स्मरणशक्ती इतकी तल्लख कशी काय?
आता मी सांगितलं ना, मी गीता पाठ केली, मी रोज काय नाही तर मी एक पास सोडू की सोडवतो.
बरं.
आणि माझं पाठांतर आहे थोडंसं, बऱ्यापैकी पाठांतर आहे आणि हे अनेक वेळा मी रिपीट केलं आहे, त्यामुळे ते काय विसरलेलं नाही.
खरी गोष्ट आहे. कारण रिपिटेशन वारंवार झालेलं आहे.
हा, वा तुम्ही वारंवार स्मरण केलं की बऱ्याच गोष्टी विसरतो पण मी काही काही महत्त्वाच्या गोष्टी.
बरोबर, बरोबर.
आणि तुम्हाला सांगायची गंमत म्हणजे मी रिटायर झाल्यानंतर, आता तीस वर्ष झाली मला रिटायर होऊन, मी गेल्या वर्षी मी अशीकडे चालत असताना एक माणसाने माझा पाय पकडला.
होय.
ते म्हणले, तू काय करता? म्हणजे साहेब तुम्ही मला ओळख नाही? नाही. म्हणलं काय? साहेब मी आज जिवंत आहे तुमच्यामुळे. त्या जीपमध्ये वायरलेसमध्ये ते घेराव घातला तर तुम्ही मला वाचवलं म्हणून मी आज जिवंत आहे.
हां.
आज मी पुण्यामध्ये ए सी पी म्हणून रिटायर झालो, देशमुख म्हणून अधिकारी आहे.
हो. अरे वाह! म्हणजे असे पण प्रसंग तुमचा तुम्हाला.
आणि हां मग हां, त्यामुळे तो उलटा म्हणला, साहेब ते फोटो आहे त्याचा, तर त्यांनी म्हणलं साहेब ते फ्रेम करून तुमच्या घरात लावते, आठवण राहील कायमची.
हां.
म्हणजे माझ्या दृष्टीने सुद्धा एक एवढ्या लोकांचं चांगलं काम केलं मी.
बरोबर, खरी गोष्ट आहे.
त्यावेळी मग त्यावेळी कमिशनर आमचे बापट साहेब होते.
हां.
बापट साहेबांनी दुसऱ्या दिवशी रात्री श शरद पवार मुख्यमंत्री व्हायला आले ना, ते बापट साहेब त्यांना घेऊन येतो गाडीत. तर मी बंदोबस्ताला उभा होतो. मला पाहिल्यावर बापट साहेबांनी गाडी थांबवली, मला बोलवलं. शरद पवारांना म्हणाले, यांनी आज फार चांगलं काम केलं आहे, असं असं. शरद पवार गमतीने म्हणाले, काय नाव यांचं? झेंडे, झेंडेवाडी. मग ते माझ्या मतदारसंघात आहेत. <laughs> माझ्या मत प्रेमाने बोलले ते.
बरोबर, बरोबर. अ, तुम्ही जेव्हा म्हणजे आता जेव्हा आम्ही पोलिसीच्या बातम्या करतो किंवा पाहतो, तेव्हा पॉलिटिकल दबाव हा फार शब्द येतो. तर तुमच्या वेळेस पॉलिटिकल दबाव होता?
त्यावेळी पाय पोलीस असा काही दबाव कधी नसायचा. आणि एकच माझ्या जीवनात म्हणजे आठवण राहील असं गोष्ट म्हणजे अरुण गवळीला मी पकडला होता. त्यावेळी इंटकच्या प्रेसिडेंटचा मला फोन आला. मला शिपाई सांगितले, साहेब ते इंटकचे प्रेसिडेंट कोण भाई जगताप ते बोलत आहेत.
हं.
मी घेतला फोन, कोण बोलत आहे? भाई जगताप. म्हणलं ते इंटकचे प्रेसिडेंट?
हां.
हो हो. म्हटलं साहेब माझे हात थरथर कापतायत, एवढ्या मोठ्या माणसाची, मी साधा इन्स्पेक्टर, मला अशी सवय नाही इतक्या मोठ्या माणसाची बोलण्याची. तुम्ही साहेब कमिशनर साहेबांशी बोला, माझे हात कापतायत, मी नाही तुमच्याशी बोलणार.
<laughs>
असं म्हणून मी फोन ठेवून दिला. त्यांनी ओळखलं हा पक्का बदमाश माणूस आहे.
<laughs> पण इतर वेळेस आता समजा गावाकडून
नाहीतर माझ्या जीवनात कधीही कुणी इंटरफेअर केलं नाही. उलट बाळासाहेब तर मला किती वेळा प्रेमाने, एकदा आगरी पाड्याला असताना शांताराम नांदगावकरांच्या मुलांनी स्टुडिओ काढला आगरीपाडा, त्याचा एक ख्रिश्चन मुलाबरोबर.
बरं. हां.
आणि त्या स्टुडिओचं एन्जॉय, मी ते तिथला इन्स्पेक्टर होतो ना, शांताराम माझे एकदम चांगले मित्र होते.
बरं.
तर त्यांनी समारंभ ठेवला, त्यात बाळासाहेबांना बोलवलं, व्ही शांतारामांना बोलवलं आणि तो ख्रिश्चन होता म्हणून सायमन पिमेंटा कार्डिनल होते, त्या तिघांना आणि मी, असे चार लोक स्टेजवर असे चार खुर्च्या ठेवल्या होत्या.
बरं. चौथे ते. बरं.
त्या समारंभाला मी जवळजवळ अर्धा तास उशिरा गेलो. बाळासाहेबांच्या शेजारी माझी खुर्ची होती, तर मी उशिरा गेलो आणि घा असं बसलो बाजूला. ते म्हणले, का एवढ्या उशिरा का आलात? म्हणलं साहेब आज राष्ट्रपती असल्यामुळे बंदोबस्ताला गेलो. म्हणजे भाग्यवान आहात तुम्ही. म्हटलं का? आज तीन तीन पती तुम्हाला. म्हणलं मला कळलं नाही, चित्रपती म्हणजे बा व्ही शांताराम.
सेनापती आणि राष्ट्रपती असे तीन तीन नवरे म्हणून तुम्हाला.
राष्ट्रपती. <laughs>
हे असं अगदी माझे फार खुल प्रेमाने बोलायचे ते.
ओके.
हा, माझ्याकडे ते सगळे फोटो आहेत.
अरे वाह!
<laughs> हे आम्ही असे बसलेलो आहोत आणि बाळासाहेब माझी बोलतायत, तो फोटो आहे किंवा तो हे तिन्ही मेयर आणि बाळासाहेबांनी माझा असं प्रेमाने हात धरलाय, मला पहिल्यांदा भेटलो त्यावेळी, ते पण फोटो आहे.
<laughs> ओके.
ते म्हणून ते मी रिटायर झाल्यानंतर त्यांना जाऊन एक सलाम केला, तोही फोटो सामनाने छापला.
अरे वाह! <laughs>